चैत्र उत्सव शांततेत पार पाडण्यासाठी प्रशासन सज्ज झाले. सप्तशृंगी गडावर या निमित्ताने आढावा बैठक संपन्न झाली. साडेतीन शक्तिपीठांपैकी आद्य स्वयंभू शक्तिपीठ असलेल्या, लाखो भाविकांचं श्रद्धास्थान आणि पर्यटन स्थळ असलेल्या उत्तर महाराष्ट्राचं आराध्य दैवत कुलदैवत सप्तशृंगी गडावर चैत्र उत्सवाला सहा एप्रिल दोन हजार पंचवीस पासून सुरुवात होते. यासाठी सप्तशृंगी निवासिनी देवी ट्रस्टची पहिली पायरी येथील चिंतन हॉलमध्ये करण्यात आली. अतिरिक्त जिल्हाधिकारी मालेगाव देवदत्त केकान यांच्या अध्यक्षतेखाली तसेच सहाय्यक जिल्हाधिकारी उपविभागीय प्रकल्प अधिकारी आकनुरी नरेश यांच्या मार्गदर्शनात प्रशासनाच्या विविध प्रमुखांची चैत्र उत्सवाच्या नियोजनाबाबत आढावा बैठक घेण्यात आली. यासाठी कळवण तहसीलदार रोहिदास वारुळे, पोलीस निरीक्षक, आगार वाहतूक अधिकारी, वन विभाग अधिकारी, सप्तशृंगी गड व नांदुरी सरपंच, सदस्य, गडावरील ग्रामस्थ व ट्रस्टचे अधिकारी तथा कर्मचारी उपस्थित होते. मोठ्या संख्येने भाविक चैत्र उत्सवासाठी दाखल होत असतात. नांदुरी ते सप्तशृंगी गड या दहा किलोमीटरच्या घाट रस्ता दुरुस्तीची कामे तातडीने पूर्ण करावीत आणि भाविकांची सुरक्षा सुविधा लक्षात घेऊन नियोजन करावे, असे निर्देश अतिरिक्त जिल्हाधिकारी मालेगाव देवदत्त केकान व सहाय्यक जिल्हाधिकारी तथा उपविभागीय प्रकल्प अधिकारी आकनुरी नरेश यांनी दिले. यात्रा उत्सव काळामध्ये रस्त्याच्या मध्यभागी दुकाने लावण्यास प्रतिबंध करण्यात आलाय. सप्तशृंगी गडावर यात्रेच्या पूर्वतयारीचा आढावा घेण्यासाठी ही बैठक आयोजित करण्यात आली. नियंत्रण कक्षातून भाविकांना ध्वनिक्षेपकाद्वारे सूचना देण्याचीही व्यवस्था करण्यात आली. यासाठी आरोग्य सुविधेसाठी दवाखाना आणि प्राथमिक आरोग्य केंद्र सज्ज ठेवण्यात येणार आहे. वैद्यकीय अधिकाऱ्यांसह पुरेसा औषध साठाही उपलब्ध करून देण्यात यावा व मंकी बाईट आदी संदर्भीय दक्षता घेण्यात याव्या, अशा अनेक सूचना या बैठकीत देण्यात आल्या. ग्रामपंचायतच्या वतीनं प्लास्टिक बंदीबाबत ठराव करण्यात आलाय. सीज फायर बसमध्ये ठेवावे. गडावर येणाऱ्या विविध मार्गांवर ग्रामपंचायतच्या सहाय्याने निवारा शेड करण्याबाबत यावेळेस ग्रामपंचायत सप्तशृंगीगड उपसरपंच संदीप बेनके व ट्रस्ट व्यवस्थापक यांच्या वतीनं करण्यात आली. Star twenty four fast न्यूजसाठी माधव खाबिया सह सागर गांगुर्डे, कळवण.